गुरु मच्छिंद्रनाथांची जन्मकथा शेवटपर्यंत ऐका. एके दिवशी कैलास पर्वतावर देवी पार्वतीने भगवान शंकराला म्हटले, तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा, अशी विनंती केली. भगवान शंकराने एकांतात मंत्र सांगू असे म्हटले आणि ते दोघेही यमुनेच्या काठी गेले. तेथे भगवान शंकर देवी पार्वतीला मंत्र सांगू लागले. पण जवळच पाण्यात असलेल्या एक गर्भवती मच्छी होती, जिने ब्रह्मवीर्य गिरून यमुनेत प्रवेश केला होता. तिने तो मंत्र ऐकला आणि तिच्या गर्भाला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. मंत्र संपल्यावर भगवान शंकराने देवी पार्वतीला विचारले की ह्या उपदेशाचे सार काय? पण इतक्यात मच्छिंद्रनाथांनी गर्भातून उत्तर दिलं, सर्व ब्रह्मरूप आहे. भगवान शंकराला समजले की कवी नारायण त्या गर्भात अवतरला आहे. त्याने त्या गर्भातल्या भावी मच्छिंद्रनाथाला सांगितले की तुला पुढे बद्रिकाश्रमात दत्तात्रेयाकडून उपदेश मिळेल. काही दिवसांनी मच्छीने अंडे नदीकाठावर ठेवले. पक्ष्यांनी ते फोडले आणि त्यातून तेजस्वी बालक जन्माला आला. कामिक नावाच्या कोळ्याने त्या बालकास पाहिले तेव्हा आकाशवाणी झाली की हा बालक साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे. ह्या बालकास आपल्या घरी घेऊन जा, त्याचे नीट संरक्षण कर आणि त्याचे नाव मच्छिंद्रनाथ ठेव. कोळ्याला आनंद झाला. त्याने आकाशवाणीत सांगितल्याप्रमाणे केलं आणि त्या बालकास आपल्या मुलासारखे वाढवले. तर ही होती गुरु मच्छिंद्रनाथ यांची जन्मकथा. नाथभक्तांना शेअर नक्की करा. ऐकणाऱ्या भक्तांना एक विनंती अशी की आपले नवनाथ भक्त पेज फॉलो नक्की करा.